नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बघूया आपण आज आलेलो आहोत सूर्यमाळ पर्यटन स्थळ, पालघर जिल्ह्यामधील. बघूया आपण पर्यटन स्थळाची पूर्णपणे ओळख करून घेऊया. बघूया, हे बघा सुंदर पर्यटन स्थळ सूर्यमाळ. बघा सगळीकडे हिरवगार, बघून घ्या. हा टावर, याच्यावरतून सर्व निसर्गाचा अनुभव घेता येतो आपल्याला. ही खेळण्यासाठी खेळणी बघा, सर्वीकडे हिरवगार. ही खेळणी लहान मुलांसाठी आनंदमय क्षण निर्माण करण्यासाठी, बाकडे बसण्यासाठी. बघा इकडे सर्वीकडे हिरवेगार हिरवेगार, इथं कोणताही धोका नाही. बघा आपण आलोय आता सूर्यमाळ पर्यटनच्या स्थळाच्या हिरव्यागार निसर्गाचा आनंद घेण्यासाठी. आपण चाललोय पायवाटेने. हे बघा इथं सर्वकडे हिरवगार. हे सेफ्टी गार्ड आहेत. इथं याच्या साईडनी कपरा आहे. हे बघा खूप मोठा परिसर आहे. पर्यटन स्थळांसाठी एकदम आनंदमय असा परिसर आहे. बघा सगळीकडे हिरवगार. तुम्ही पण या, तुम्ही पण नक्की भेट द्या. या पर्यटन स्थळासाठी बघण्यासाठी एक टावर आहे. या टावरवरतून सर्व निसर्गाचा आपण अनुभव घेऊ शकतो, व्हिडिओ काढू शकतो, फोटो घेऊ शकतो. कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. आणि कड्या कपऱ्याला जाण्यासाठी जाळीचे सेफ्टी गार्ड लावलेले आहेत, जाळी लावलेली आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा इथून किती सुंदर, अतिशय सुंदर, महाराष्ट्रामधील एकदम एक नंबर आणि एक नंबर शब्दच नाही सुचत, एकदम सुंदर असं पर्यटन स्थळ सूर्यमाळ. इथं चालण्यासाठी ब्रिज आहे, लोखंडी ब्रिज, बघू शकता तुम्ही. याच्यावरती चालत चालत त्या साईडने जायचं.
साईडला पाण्याचा वळ, छोटासा वहळ, हात धुण्यासाठी, फ्रेश होण्यासाठी. हा बघा, हा दुसरा टावर. याच्यावरतून सुद्धा आपण आलेला वाडा, विक्रमगड, पालघर या साईडचा सर्व आनंद घेऊ शकतो आपण अतिशय मनमोकळेपणाने. कोणत्याही प्रकारचा धोका नाही. बघू शकता तुम्ही, हा किती उंच टावर आहे. याच्यावरती चढल्यानंतर व्हिडिओ पण व्यवस्थित येतो, फोटो पण व्यवस्थित येतात. कोणत्याही प्रकारचा धोका तर नाही.